Hi friend, good morning. सकाळ झालेली आहे, आंघोळ झालेली आहे माझी. साहेबांना डबा करायचा आहे, Aanavला डबा करायचा आहे. Aanav पण स्कूलला जाणार आहे, साहेब पण ऑफिसला जाणार आहेत. म्हणून चला पहिले आपण आधी स्वयंपाक करून घेऊया. चला किचनमध्ये. वांगं, बटाटा आणि वाटाण्याची मी मिक्स भाजी बनवणार आहे डब्याला. हे बघा, सगळं कापून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल ठेवले, जिरी मोहरी कढीपत्ता टाकलेला आहे मी आता. हे बघा, असं मी बनवत आहे सकाळी सकाळी त्यांच्यासाठी डब्याला भाजी बनवत आहे. कांदा नाही टाकला, तर कोथिंबीर, जिरी मोहरीची फोडणी मारलेली आहे मी. हे बघा, अशी भाजी करत आहे मी. टमाटा टाकलेली आहे. हे बघा, हिंग टाकते आहे, हिंग टाकणार आहे, थोडंसं हिंग. तेलाला चांगला फ्राय होऊ देणार आहे. त्याला मीठ, हळद टाकते, धना पूड टाकले ते, धन्याची पावडर, मिरची पावडर, काळं तिखट, मीठ सगळं टाकून परतून घेते असं व्यवस्थित. थोडंसं याला तेल सुटजेपर्यंत असं फ्राय चांगलं होऊ देणार आहे. थोडंसं पाणी टाकून फ्राय करायला ठेवलेली आहे तेल सुटजेपर्यंत. हे बघा, असं मस्त आता त्याला तेल सुटलेलं आहे. आता मी भाजी टाकून घेणार आहे. सगळं हे मिक्स भाजीची बनवत आहे. हे बघा, असं मिक्स भाजी बनवत आहे मी अशी. हे बघा, असं सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. समस्त टाकून खालीवरी करून घेत आहे मी अशी.
मम्मी, मी गाणं गायला गं.
हे बघा, असं मी खालीवरी भाजीला मस्त करून घेतलेलं आहे. आता थोडंसं वाफेवर ठेवणार आहे मी. थोडंसं पाणी पण टाकून घेणार आहे असं.
पाणी टाकून आता त्याला वाफेवर छान असं वाफवून घेणार आहे. आता ताटली ठेवून शिजवायला ठेवणार आहे. हे बघा, अशी भाजी शिजलेली आहे. इकडे चपात्या चालू आहेत माझे, इकडे भाजी शिजतीये. सकाळी सकाळी खूप घाई असती. हे बघा, अशी थोडीशी शिजलेली आहे. शेंगाचं कूट टाकत आहे मी, चपात्या करत करत शेंगाचं कूट टाकत आहे. हे बघा असं. हे बघा, अजून 5 मिनटं ठेवणार आहे वाफेवर असं शिजवायला. हे बघा, झाली थोडीशी आता शिजलेली आहे, मस्तपैकी झालेली आहे भाजी. हे बघा, अशी छान भाजी झालेली आहे आता. हे बघा, अशी झालेली आहे. त्यांना नाश्त्याला देत आहे साहेबांना मी. स्वयंपाक बनवत बनवत नाश्त्याला दिलेली आहे त्यांना मी. नाश्ता करत आहेत ते. इकडे भाजी शिजत आहे अजून चांगली, अजून 5 मिनटं ठेवणार आहेत. इकडे चहा बनवायला ठेवलं आहे मी त्यांना. चहाला ठेवलं आहे सकाळी सकाळी, उकळती आहे छानपैकी. आहे बघा, चहा झालेला आहे. आता कपामध्ये टाकून त्यांना देत आहे चहा पण.
चमचा घातली.
मस्त भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. अशी भाजी झालेली आहे माझी मिक्स भाजी डब्याला त्यांच्यासाठी. त्यांचा आता डब्बा भरत आहे मी असं. त्यांना डब्बाला बनवलेली आहे.
भराले डॅडीचा डब्बा झाला आता.
सकाळी सकाळचा स्वयंपाक चालू आहे. डब्बा बनवते त्यांच्यासाठी देते आहे डब्बा.
बस का हो भाजी एवढी?
बस बस बस.
हे बघा, असा डब्बा भरताय त्यांना.
इथं खाली खाली
सगळं डब्यामध्ये ठेवते आहे मी भाजी चपाती त्यांच्यासाठी बनवत आहे डब्बा.
पसारा सगळा टाकून.
आता Aanavचा पण डब्बा भरायचा आहे, त्यांचा डब्बा भरला आहे. आता Aanavचा डब्बा भरत आहे.
जरा स्टॉप करा.
असा डब्बा भरवला त्यांचा.
लवकर हे कर, दाखवलं का? स्किप कर, स्टॉप करा, स्टॉप करा, स्टॉप करा तिथं.
आता Aanavचा डब्बा घेते. डब्बा Aanavचा डब्याला पण Aanavचा डब्बा घेऊन त्याला छोटेसे केक देते. त्याने काय खात नाही डब्याला म्हणून केकच बनवले त्याच्यासाठी. मग छोटे केक आणले होते बाहेरून, त्याला केक आवडतात म्हणून केकच देते त्याच्या डब्याला.
स्टॉप करा.
हे बघा.
पिलू, हे घे डॅडीचा डब्बा, तुझा डब्बा धर. गाडीला अडकव. जावा अडकव डॅडीचा. स्कूल टाइम झालं, चल पटकन गाडीवर बस, चल पटकन पिलू.
Aanavच्या डॅडीची तयारी चालली आहे बूट घालणं. जावा लवकर, टाइम झालाय. Aanav पटकन बस जा गाडीवर. जर चावी काढ जा लवकर, कुलूप काढ जा पटकन. Bye Aanav. हे माझं ड्रिंक आहे. 8:30 वाजले, Aanav गेला स्कूलला. मी माझं ड्रिंक बनवून घेत आहे. हे बघा, मी सकाळी सकाळी हे पिते. हे बघा, हे ड्रिंक पिते मी. 8:30 वाजलेलं आहे. आता मी हे ड्रिंक घेत बसलेली आहे. सगळे कामं झालेले आहेत आता. आता Aanavच्या शाळेचा वेळ झालेला आहे घेऊन यायचा. आता माझे सगळे कामं झाले, घरातले धुणं भांडे सगळं झालेलं आहे. आता Aanavला मी घ्यायला चालली आहे स्कूलमध्ये. तर भेटू आपण Aanavच्या स्कूलमध्ये. हे बघा, Aanavचं स्कूल आलेलं आहे. मी चालतच येते. सकाळी त्याच्या डॅडी सोडतात त्याला आणि मी आता चालतच येते त्याला घ्यायला. अजून टाईम आहे, अजून 5-10 मिनटं. हे बघा, Aanavच्या शाळेत आलेले आहे मी. चला, आज उशीर झाला. केला का अभ्यास?
सगळे पेज भरलेत.
हां.
आणि दुसरे एक वही द्या आणि दुसरे पुस्तक भरलेत का नाही?
भरलेत भरलेत ते बी. चल चल ना. चल पटकन. बघा Aanavची. चल पटकन. चल इकडून.
सावकाश चल, पळत नको जाऊ पिल्लू. पळू नको रे, पळू नको Aanav. मम्मी, दरवाजा लवकर काढ गं.
मम्मी, दरवाजा लवकर काढ, मला जायचं मध्ये, मला पाणी प्यायचे.
ओके बाबू, ये. क्लिक कर तिथं, तिथं क्लिक कर, क्लिक कर मध्येच. चल मध्ये पटकन. काढ दप्तर वगैरे सगळं काढ. उड्या मारत येऊ नको, दप्तर वगैरे काढ. मस्ती करू नको, दप्तर वगैरे काढ. किती मस्ती Aanav, किती मस्ती. जाग्यावर ठेवते सगळं, सगळं जागेवर ठेवते. कुठे आहे तुझं? जाग्यावर ठेव सगळं, जाग्यावर ठेव. कपडे काढू नको पहिलं, ते ठेव सगळं. पटापट ठेव, पटापट ठेव लवकर. तिथं ठेवते बाळा दप्तर, तिथं आहे जागा, दप्तराच्या तिथं आहे जागा. आता नाश्त्याला काय पाहिजे? नाश्त्याला काय पाहिजे? डबा खाल्ला ना?
व्हिडिओ कसा वाटला?
डबा खाल्ला की नाही?
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
मग आता नाश्त्याला काय पाहिजे?
बाय.
नको? ओके, ठीक आहे.
बाय, लाईक करा.